नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. बऱ्याचदा रात्री अपरात्री का आपण ट्रॅव्हल करताना आपण जर का बाहेर कधीतरी गेलो, गावी गेलो वगैरे वगैरे, तर आपल्या कानामध्ये एखादा कीटक जायची दाट शक्यता असते आणि जातोही. तर अशा वेळेस आपली अक्षरशः तारांबळ उडते. का तर अशा वेळी आपण काय करावं आणि काय करू नये ते आपण आज बघणार आहोत. आता काय होतं की कानामध्ये कोणकोणते कीटक जाऊ शकतात ते बघा. लहान लहान झुरळं, मुंग्या, काही उडणारे कीटक म्हणजे माशी, मॉथ वगैरे वगैरे. मॉथ म्हणजे माहिती आहे तुम्हाला, फुलपाखराची पहिली स्टेज जी असते त्याला मॉथ म्हणतात. तर आता हे सगळे कीटक कानात जाऊ शकतात. आता काय होतं बघा, आता समजा जर एखादा कीटक जर कानामध्ये गेला तर हा कान आहे, हा कान आहे, इकडनं हा कीटक हा आत जाऊ शकतो आणि हा कानाचा पडदा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे झुरळ मुंगी वगैरे असतात का ते आतमध्ये गेले, ते आतमध्ये असे असे करत ते इथे आतमध्ये एवढ्यापर्यंत पोचतात. आतमध्ये गेल्यानंतर पडद्याच्या पुढे त्यांना जायला वाव मिळत नाही, मग ते इथेच घुटमळत बसतात. आता काय आहे की कोणत्याही किड्याला, कोणत्याही कीटकाला रिव्हर्स गिअर नसतो. रिव्हर्स गिअर म्हणजे काय, का तुम्ही कधी बघितलं आहे का झुरळ किंवा मुंगी असं हा उलटं चालताना बघितलं आहे? नाही ना. तर त्यामुळे हे जर कीटक जर आतमध्ये गेले तर ते इथे अडकून बसतात का त्यांना उलटं फिरता येत नाही. जसं का आपण का आपल्या जीवाला घाबरतो तसा का तो कीटकसुद्धा का त्याच्या जीवाला घाबरतो आणि तो इथे का फडफड करतो, त्याचा पंख असेल तर फडफड करतो किंवा तो इथे असा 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 का फिरत असतो, इथे असा पुढे मागे असं इकडे वर खाली वर खाली, आणि मग त्याला कुठे बाहेर जाता आलं नाही की तो इथे डंख मारतो, इथे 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 सगळीकडे बारीक बारीक असे. त्यामुळे आपल्याला अतिशय अनकम्फर्टेबल फिलिंग होतं, कदाचित दुखतंसुद्धा. आता काय असतं की मॉथ म्हणून एक प्रकारचं किडा असतो. मॉथ म्हणजे ॲक्च्युली का फुलपाखराची आधीची स्टेज. त्याच्यामध्ये काय होतं की हे जे मॉथ असतात हे स्पेशली आम्ही बघितलं की भाद्रपद महिन्याच्या का आपल्या उत्तरार्धामध्ये हे सगळे मॉथ येतात. का तुम्ही बघितलं असेल की आपल्या घरात ट्यूबलाईट्स वगैरे असे या असंख्य मॉथ उडतात त्या काळामध्ये. तो कदाचित त्यांचा ब्रिडिंग सीझन असावा. हे मॉथ मात्र एकदम कानामध्ये घुसतात. मला तरी माहिती आहे की प्रत्येक भाद्रपद महिन्यात किंवा भाद्रपद महिन्याच्या शेवटाला बऱ्याच लोकांचे आम्ही मॉथ काढतो. रात्री अपरात्री कुठे बाहेर गेल्यात तर अचानक मॉथ आतमध्ये गेला आणि तो मॉथ एवढा मोठा किडा असतो, तो असा एखादा फटकन आत जातो आणि तो आतमध्ये गेला की तो तिथे फडफडत असतो. आता कसं असतं की तुम्ही जर फुलपाखराला पकडलं तर तुमच्या हाताला त्या फुलपाखराचा रंग लागतो, डस्ट असते ती एक प्रकारची पंखावर, ते आपल्याला लागते. तसंच हे जे मॉथ असतात का त्या मॉथच्या पंखावरती एक प्रकारची लव असते, ती लव आपल्याला सगळीकडे चिकटते, म्हणजे इथे संपूर्णपणे चिकटलेली असते. का जेव्हा आम्ही हा मॉथ काढतो तेव्हा आतमध्ये ते आम्ही बघतो की मॉथची लव पूर्णपणे चिकटलेली असते. मायक्रोस्कोपली ही जी हे असते लव असते आत चिकटलेली, ती आम्हाला पूर्णपणे बघायला मिळते. ती ॲक्च्युली लव जी चिकटलेली असते का ती पूर्णपणे साफ करायला लागते अंडर मायक्रोस्कोप, तेव्हा तो कान पूर्ण क्लीन होतो. आणि काय असतं की एक प्रकारचा आणि एक किडा असतो, तो म्हणजे इस्पेशली गावाला आढळतो. जे लोक विशेषतः जमिनीवर झोपतात, बेडवर नव्हे, वर नव्हे, खाली. आपण जेव्हा कॅम्पला जातो किंवा आपण कुठे जमिनीवर असे झोपतो कुठेही, म्हणजे इवन शहरामध्ये म्हणा किंवा गावाला म्हणेन, त्यावेळेस एक प्रकारचा किडा आहे, असा एवढा बोटा एवढा लांब किडा असतो किंवा त्याहून जरा लांब असतो, जाडा चपटा किडा असतो, त्याला असे असंख्य पाय असतात, त्याला कानेटी असं म्हणतात किंवा त्याला काय घोण असं सुद्धा म्हणतात बऱ्याच ठिकाणी. आता काय असतं, कानेटी हा शब्द जो आहे का तो कदाचित हा किडा हा त्याची मुवमेंट जी असते का त्याच्या नागमोडी आणि फास्ट असते, त्यामुळे का तो कदाचित कानात जायची शक्यता असते, म्हणून त्याचं नाव कदाचित कानेटी असं पडलं असावं कसं मला वाटतं. आता हा जो किडा असतो हा किडासुद्धा कानात जाऊ शकतो इकडनं पटकन, आणि तो आत जाऊन इथे असा घुटमळत असतो, तो वर खाली इथे इथे, आणि ते चावतो मग त्यांना. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आजही कित्येक ठिकाणी अशी एक भ्रामक समजूत आहे की हा किडा, इस्पेशली हा कानेटी किंवा दुसरा कोणताही किडा जर कानात गेला तर तो तिकडनं आपला पडदा पोखरून मेंदूपर्यंत जाऊ शकतो आणि तो आपला मेंदू खाऊ शकतो. त्यामुळे का लोकांमध्ये प्रचंड घबराट असते. असं काहीही नाही. आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की पूर्ण जगामध्ये असा कोणताही किडा नाही आहे की हा की जो कानात गेला आणि तो कानात जाऊन का पडद्याला भोक पाडून वर गेला आणि वर, नो नो नेवर, पडदा कोणी पोखरत नाही. दुसरी गोष्ट, आणि एक गोष्ट आहे की समजा जर एखाद्याच्या पडद्याला जर छिद्र असेल इकडे आणि जर समजा असा कोणता तरी किडा गेला तर तो किडा का त्या छिद्रातनं आत जाऊ शकतो, परंतु हे सगळं हाड असल्यामुळे तो कुठेही पोखरू शकत नाही. आलं लक्षात ठेवा. त्यामुळे असं काय म्हणजे हे जे सगळे हे समजुती आहेत त्या सगळ्या भ्रामक समजुती आहेत. आता काय होतं, एकदा हा किडा आतमध्ये गेला की आपल्याला कान असा भरल्यासारखा वाटतो, कानामध्ये काहीतरी हल्ल्यासारखं वाटतं, डिस्कम्फर्ट वाटतं, ऑड सेन्सेशन एक प्रकारचं येतं. तेव्हा लगेच काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो.
इमिजिएटली कसं काय झालं का तर कानामध्ये तेल घालायचं. तेल कोणतं का तर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा बेबी ऑइल, किंवा जर तेही नाही मिळालं तर कोणतंही तेल. आणि जर तेल मिळालं नाही तर ते इव्हन पाणीसुद्धा चालेल. कारण त्याचा उद्देश एकच आहे, कारण की हे तेल घातल्यामुळे का तो जो किडा असतो, म्हणजे इकडनं आपण जेव्हा तेल सोडतो तेव्हा ते तेल इथे पूर्ण भरतं, बरोबर आहे. त्यामुळे ते इथे तेल पूर्ण भरल्यामुळे तो किडा असतो, तो किडा आतमध्ये गुदमरतो आणि तो मरतो. एकदा तो मेला की त्याच्यानंतर तो आपल्याला इजा करू शकत नाही. बऱ्याचदा काय करतात की आपल्या घरातली माणसं, इतर माणसं त्यांच्या कानात बघतात आणि आतमध्ये काहीतरी घालून कानातनं का तो किडा काढायचा प्रयत्न करतात. प्लीज कसं काय करू नका, काही आवश्यकता नाही असं करायची. याचं कारण फक्त तेल घाला किंवा पाणी घाला, what ever, तेल is preferable, की त्यामुळे तो किडा जो असेल तो मरेल. जेव्हा कोणी व्यक्ती म्हणजे नॉन मेडिकल का तेव्हा ते आतमध्ये घालायचा प्रयत्न करतात, मी तर म्हणेन की नॉन ENT surgeon, कानाचे डॉक्टर नव्हे का दुसरा कोणी व्यक्ती जेव्हा कानाच्या आतमध्ये काही घालून तो काढायचा प्रयत्न करतो तेव्हा तो आतमध्ये काही इजा करायची दाट शक्यता असते. ते एक. दुसरी गोष्ट, बर्डने असे कधी किडे काढायचे प्रयत्न करू नका. ह्याचं कारण बर्डने तुम्ही तो किडा इनफॅक्ट आतमध्ये ढकलणार. आलं लक्षात? आणि एक तुम्हाला गोष्ट सांगतो की एक बऱ्याच लोकांच्या कानामधनं पू येत असतो. तर ते पू जेव्हा येतो तेव्हा त्या पूला कधी कधी घाणेरडा वास येतो. ज्या लोकांना स्पेशली डायबिटीस आहे, ज्या लोकांना स्पेशली इम्युनिटी कमी आहे, त्या लोकांमध्ये जनरली कधी कधी काय होतं की जेव्हा इकडनं कानातनं जेव्हा पू येत असतो तेव्हा बऱ्याचदा हे हाड असतं, हे हाड ॲक्च्युली सडलेलं असतं. ते हाड जर सडेल, ह्या इकडचं हाड जर वरची लेअर असते ती थोडी सडते, त्यामुळे का त्या पूला दुर्गंधी येते. आणि त्या दुर्गंधीमुळे बऱ्याचदा ज्या माशा असतात ना, हा ज्यांना आपण हाऊस फ्लाय म्हणतो आपल्या घरात, का त्या आकर्षित होतात, त्या आतमध्ये जातात. त्या आत गेल्या की हे जे सेन्सेशन असतं इकडचं स्पर्शज्ञान, ते इस्पेशली डायबिटीसच्या लोकांमध्ये कमी झालेलं असतं. आणि जर समजा इथे तर पूर्ण पस असेल तर तुम्हाला का त्या माशीचा का स्पर्श इथे होत नाही, ह्याला त्वचेला होत नाही, त्यामुळे तुम्हाला पत्ताही लागत नाही आतमध्ये काही गेलं आहे माशी. आणि ती माशी आत आत गेली की ती माशी तिथे आपली एक अंडी घालते इथे आतल्या बाजूला, आणि तिने अंडी घातली की ती अंडी हॅच होतात आणि त्या अंडीतनं त्या माशीच्या एक प्रकारच्या अळ्या निघतात. आम्ही बघितलं आहे की बऱ्याचदा का ज्या लोकांमध्ये हेवी डायबिटीस आहे, असा घाणेरडा वास कानातनं येतो आहे पूला, किंवा ज्यांच्यामध्ये इम्युनिटी कमी आहे त्यांच्यामध्ये हा प्रकार होतो. त्या अळ्यांना मॅगट्स असं म्हणतात आणि मग ते मॅगट तिथे बसून असे वळवळत असतात. ते पण त्यांना जाणवत नाही, कारण त्यांचं स्पर्शज्ञान असतं, सेन्सेशन असतं का ते कमी झालं असतं. तर अशा वेळी आम्हाला ते मॅगट अक्षरशः एक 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 काढायला लागतात. त्यामुळे बी केअरफुल. कशा लोकांनी कानामध्ये नेहमी कापूस ठेवावा, पण का जो काही आजार कानाचा आहे तो त्या कानाच्या डॉक्टरला दाखवून हे करून घ्यावा, हा संपवून टाकावा तो आजार. आता एकदा का तुम्ही तेल घातलं की तो किडा मरतो, बरोबर आहे. तो किडा मेल्यानंतर त्याच्यानंतर immediately as soon as possible तुम्ही डॉक्टरकडे जाऊन का तो किडा काढून घ्या. जर समजा त्या दिवशी का रात्र आहे, रविवार आहे, काही आहे, तर तुम्ही का नेक्स्ट डे पण जाऊ शकता, परंतु तो किडा मरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि नेहमी जर तुम्हाला डाऊट असेल की बाबा किडा पडला आहे की नाही पडला आहे माहीत नाही, तर अशा वेळेस don't weight, next day तुम्ही ENT सर्जनना दाखवा आणि तो त्याची शहनिशा करून घ्या की बाबा आतमध्ये किडा आहे की नाही आहे. कळलं का? ओके. आता how to avoid दिस, हे कसं टाळावं? टाळावं म्हणजे काय, इझी आहे. ज्या ठिकाणी जास्त इन्सेक्ट आहेत, त्यामुळे आपल्या आजूबाजूला इन्सेक्ट नसावेत, हा कीटक नसावेत एवढंच. त्याच्यामुळे का प्रिकॉशन घ्यायची, म्हणजे आपल्या ज्या विंडोज आहेत, आपल्या ज्या खिडक्या आहेत त्यांना जाळ्या लावा, इस्पेशली का पावसाळ्यामध्ये त्या जाळ्यांना का भोक नसावं, आपलं घर स्वच्छ ठेवावं, त्यामुळे आतमध्ये काही कीटक राहणार नाहीत. रेग्युलर आपल्या घराचा कीटकनाशक फवारणी करून घ्यावी, आपण जे म्हणतो ना पेस्ट कंट्रोल, त्याप्रमाणे. नंतर मग इन्सेक्ट रिपेलंट लावावं, त्यामुळे इन्सेक्ट हे निघतात की स्पेशली आउटडोअरला जेव्हा आपण कॅम्पला जातो किंवा आपण कुठे टेंटमध्ये राहतो किंवा गावाला जातो, तेव्हा गावाला गेल्यानंतर it is always better की कानामध्ये कापूस घालून झोपणं. जर तुम्हाला खाली झोपायची वेळ आली आणि तर खाली हे असे जर कीटक असले तर it is better to take precaution. कानामध्ये कापूस घालणं किंवा कानामध्ये एक प्रकारचे सॉफ्ट प्लग असतात ते घालणं. जेव्हा तुम्ही ज्या आउटडोअरला जाता कॅम्प करायला, चालायला, तेव्हा तुम्ही आपले एखादी हॅट घालू शकता. ती hat should be covering the ear. आम्ही त्या बाईकवरून इकडे मुंबईलासुद्धा बाईकवरून जाताना आम्ही कित्येक लोकं बघितलेले की असे बाईकवरून चालले विदाऊट हेल्मेटचे, हां लोकं, with not with the helmet. त्यामुळे असे एक उडणारे कीटक फटकन कानात जातात आणि एकदम डीप जाऊन बसतात आणि ऑल ऑफ अ सडन त्यांना अक्षरशः डोकं हलतं. त्यामुळे ना ॲक्सिडेंट व्हायची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळे be careful, helmet is always better. हां, ते तर आता कंपल्सरीच आहे म्हणा. एनिवे, तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय की जर कानामध्ये किडा गेला, कोणता कीटक गेला का तर घाबरायचं काहीही कारण नाही. मी सांगितलेल्याप्रमाणे तेल घाला, तेल थोडं कोमट करून घाला, कोमट नाही करता आलं हा जसा आहे तसा घाला. शक्यतो खोबरेल तेल, बेबी ऑइल, मिनरल ऑइल, किंवा जर का तुम्हाला जे मिळेल ते तेल, आणि जर तेल नाहीच मिळालं तर पाणी तरी. आणि त्याच्यानंतर सेम डे किंवा नेक्स्ट डे ENT सर्जनला दाखवून कानातला किडा जो असेल का तो काढून घ्या. आलं लक्षात? धन्यवाद. नमस्कार.